नाही रॉंग झालं. चला आता आलोय मस्तपैकी आपण निजामुद्दीन. तिथं आपल्याला उतरायचंय ना, तिथं आलेलो आहे त्या स्टेशनला. आणि पोरं आल्यात न्यायला, ऋषी आणि रोहन दोन्ही पोरं न्यायला आल्यात. ते काय उषा मावशी पण बसलेली इथं बसली उषा मावशी. दोन दिवसाचा प्रवास होता ना, दोन दिवसाचा प्रवास करून लय थकली आहे उषा मावशी तर. तर आता आली घेऊन तिला सुद्धा. आणि लय थंडी वाजायला लागली इकडं, लय थंडी आहे. तर चला आता ऋषी रोहन पण आलेली आहेत आपली. दिसतंय का नाही दिसत ना बाहेर? दाखवते तुम्हाला. आलं Nizamuddin station, station station station. आता ऋषी रोहन हे का, हे हे स्टेशन आहे बघा, हे तर उतरायचंय आपल्याला निजामुद्दीन. ऋषी रोहन पण आले असेल, दाखवते तुम्हाला. ऋषी रोहन पण दिसते ना. अं, ऋषी रोहन पोरं दिसते ना इथं असतील ना.
हमारा हाय बघ, हमारा बोल. असंच हमारा बघायचं, काय बी नको बोलू. म्हातारा कोतारा पोरांना नको लावू, त्याला काढायला हमारा.
आल्यात बरं का आता पोरं यायला लागले, तुम्हाला दाखवते आता पोरं आले बघा, पोरं आले आले बघा दोन्ही सुद्धा. हा का दिसले का, दिसले का ऋषी रोहन? हाय हाय आले ऋषी रोहन, हाय कर दे.
खाऊसे. हाय.
चला आली पोरं न्यायला. तर आता आपण भेटू मस्तपैकी पुढं. चला आता हो का असं सामान घेतलं क्या टॅक्सीवाले लय घेतात बरं का पैसे. आता आम्ही होतो हरियाणाचं म्हणून दोन हजार रुपयामध्ये केलं, नाही तर साडेतीन हजार आणि चार हजारच सांगतात बघा. हां.
जे बाहेरची माणसं असतात ना त्यांना साडेतीन हजार चार हजार असं सांगतात. आता इथं हरियाणाचे लोकल बघतात ना तर ते बोलू नये ना, मग कमी देतात पैसे. आणि नाहीतर आहे ना मग असं करतात का नाही. ह्या का आता ही केली टॅक्सी बघा दोन हजारमध्ये. आणि जर का बाहेरचं कोण असेल ना त्यांना म्हणतात साडेतीन हजार आणि चार हजार. तर कवा सुद्धा आहे ना इथं तुम्ही आला ना दिल्लीमध्ये तर टॅक्सी करायची म्हणे की दोन आणि अडीच हजार म्हणायचं, फक्त दोन हजारमध्येच करायचे. इथं सांगताना सांगतात साडेतीन हजार चार हजार द्यायचं नाही. अगं आम्ही दोन हजारमध्ये केले. तर चला आता उषा मावशी बसली आणि सामान पण ठेवलं बघा. हे का सामान पण ठेवलं. हे का ऋषी पण रोहन पण आलेला आहे आणि ऋषी पण आलेला आहे. तर चला आता हे काय उषा मावशी बसली.
ये बस की बाया.
चला आता जाऊ आपण घरी आता सरळ.
येतो पोरग दुसरं कुठे?
काय इथं केली ह्या काय टॅक्सी केलेली आहे. तर चला आता घरी भेटू आपण. हा का इथं लय ठगी असतात बरं का, लय ठग करतात. तर कवा आपण पैसे जास्त द्यायचे नाहीत. चला आता हा घरी चला आता चाललंय मस्त पैकी घरी बरं का.
हे हांडे कसले गई मार हो.
ते चिकन
चिकन बिर्याणी.
हांडे आहेत
बिर्याणी चिकन बिरयानी. तर आहे ना इथं काय इथं काय करतात माहिती आहे का, नवीन नवीन बाहेरचं आलं ना
आपल्याकडे नाही असलं हांडे. हा वया कोण यायचं बाय बाहेरचं ग पडू दे तिकडे.
चार हजार सांगतात
होय की.
आणि आपण दोन म्हणायचं. लय ठग आहेत तिथं. म्हणजे असे आहे ना असे नवीन कोण दिसलं ना बाहेरचं, आता त्यांना माहिती आहे आम्ही हरियाणाचे आहेत ना, तर आम्हाला बोलतानाच विचार करून बोलतात असं आहे.
हा लय येडं करते.
त्याच्यामुळे आहे ना लक्ष ठेवायचं इकडे आले की लई ड्रायव्हर.
आणि कोण आणतंय सामान बाया तुझ्याशिवाय?
ह्या काय समज
पडू दे, अजून अर्ध सामान पडलंय, मरू दे.
ह्या का रिशो बसलाय, रिशो आहे का आली पोरं न्यायला सकाळ सकाळ दोघं आली.
हाय.
सकाळ रोहन बसलाय पुढे. रोहन रोहन सुद्धा आहे माझा. पैसा मावशीला आजी आली ना त्यांची, आजी आली त्यांची न्यायला आले पोरं.
अरे भया हे काय दाबलं वय गे तू खायला आणलेल्या पोरांना
नाही दाबलं. उषा मावशीच्या गप्पा, उषा मावशीच्या गप्पाच ऐका आता तुम्ही मस्त पैकी.
दाबून ठेवलं.
एवढ्या गप्पा असतात, लय गप्पा असतात.
असं नाही खराब होतं, फ्रीजला ठेवा खावा.
आता आहे ना लय गर्दी आहे. तर आता दिल्ली आम्ही उतरलो हजरत निजामुद्दीनला. तर आता हजरत निजामुद्दीनवरनं जुनी दिल्ली नवी दिल्ली दोन दिल्लीमध्ये पडतात. मग आम्हाला आतमध्ये जायचं पुढं रोहतकला, आणि रोहतकवरनं मग घरी सापला. तर चला आता सापला हा तिथंच भेटू आपण. हे काय चालू आहे छानपैकी.
सगळं आपण निघाल्यापासून पन्नास एक हजार घ्या.
चला बघा इंडिया गेट, इंडिया गेट हा का इंडिया गेट आलं बघा
हे का उभा राहिलेत लोक? का उभा राहिलेत लोक?
इंडिया गेट आहे हे बघायला.
दिल्लीमध्ये बघायसाठी ग.
बघाय हम्म.
इंडिया गेट बघितलं का?
हा.
टीव्ही मध्ये बघते का इंडिया गेट तू उषा मावशी?
नाही, मी कवा टीव्ही चालू करते. टीव्ही तर काढ म्हणलं तर तो आणली नाही. टीव्हीला काय करायचंय मला?
तर हा काय इंडिया गेट गेलं बघा मस्तपैकी.
एवढं थंडीच उभं राहिलं बघायसाठी.
चला आता अजून दाखवते तुम्हाला पुढे जे पण येईल ना तुम्हाला दाखवा. बघा हरिया दिल्ली बरं का आता हे मेन दिल्ली. दिल्लीमध्ये बघा किती साफसफाई आहे, कारण केजरीवालचं सरकार आहे ना.
हा.
केजरीवाल, अरविंद केजरीवाल दिल्लीवाला. हा का रस्ते बघा, हे बघा, मेन दिल्ली बरं का आता हे. चला आलो घरी आपल्या. आलं का नाही घरी मस्तपैकी? हा उषा मावशीला आता चहा पाजला मस्त गरम गरम करून चहा, आणि आता तिला झोपवली. हां आता हे सगळं सामान बिमान हो का आणलेलं असंच ठेवलेलं आहे हो का. आतमध्ये पिशव्या, आतमध्ये दिसणारच नाही तुम्हाला. ती झोपली आहे उषा मावशी त्या का तिकडं चालल्यात कामं. पोचलं पण घरी हा मस्तपैकी. पहिले तर थंडी लई आहे ना, तेव्हा का अशा गवऱ्या काढलेल्या आहेत. गवऱ्याचे शेक करणार, शेक हाता हात शेकायला लय गार लागलं, लय थंडी वाजली त्याच्यामुळं. चला तर मग
बोलू नको काय. अर्धी भाकर आहे आपल्याला तिथली.
बघा मस्तपैकी उषा मावशीला अशी झोपवली का नाही, दोन दोन एक रजाई दिली, ते दिले कंबळ दिलाय.
लय चांगलं झालं पाहिजे.
हे मस्त चहा पिलो बनवून. आता हे हिटर चाललंय करायचं काम रोहनचं. हे काय रोहन आलता न्यायला आम्हाला.
इथं आपलं शेकावर बटन लावलं, बटन लावलं की शेका.
ह्या का सामान इथं ठेवलंय, एक बॅग इथं, एक इथं, एक तिथं, दोन तीन बाहेर.
बाई, भांडी खाटाखाली ठेवू आपण, कालनाचं काढून घे.
हा हा घेते घेते.
मग उद्याला वाही पारवाला.
कालवणाचं काय काढू? वांगी आणि फ्लावर
हा हाय बघ पोत्यात ग बाई, काढ.
आहे का?
ते फाटलेल्या पोत्यात नाही हा, ह्या दोन पोत्याने असं माझे कपडे आहेत आणि माझी बाटली खाजवची तिथं बाटली जागेत येड्यासारखं त्याचं नको बाई आपल्याला तसलं.
हां बरं बरं. चला आता मस्तपैकी हे बघा करते आता मी काम.
हम्म. बस कर आता त्या बायांना फोन.